पुण्यामधल्या एका गजबजलेल्या बाजारामध्ये वीर आणि स्नेहा यांची भेट झाली. दोघांनाही एकच आंब्याची टोपली आवडली. गंमत काय तर दोघांची टोपली घेताना नजरभेट झाली. नजरेमध्ये प्रेम झाले. ते एका रस्त्याच्या बाजूला चहाच्या दुकानात थांबले आणि विचारांची देवाणघेवाण सुरू झाली. जुन्या आठवणींना वाव मिळाला. वीरने स्नेहाला पावसाळ्याच्या दिवसामध्ये आपल्या घरी जेवायला बोलवले. घरामध्ये सुमधुर म्युझिक वाजत होते आणि दोघंही म्युझिकचा आनंद घेत होते. गाण्याच्या तालावर आपला ठेका घेत होते. दोघेही भरपूर नाचले, बागडले आणि आनंद लुटला. एके दिवशी वीरने नदीच्या काठी स्नेहाला बोलवले. गुडघ्यावर बसून त्याने रिंग देऊन तिला प्रपोज केले आणि दोघांची प्रेमकथा वाढतच होती. दोघांची बातमी घरापर्यंत गेली. घरच्यांनी दोघांचे लग्न करून देण्याचे ठरवले. एका सुंदरशा बागेमध्ये फुलांच्या छताखाली दोघांचे महाराष्ट्रीयन पद्धतीने लग्न करून देण्यात आले. दोघेही आता गुणाने संसार करू लागले. दोघेही खूप आनंदी होते. एकमेकांच्या प्रेमामध्ये गुंग होते. या सर्वांमध्ये त्यांचे प्रेम अजून वाढतच होते. आणि आता शेवटी बघूया, दोघे आपल्या फॅमिलीमध्ये आनंदित राहत होते.